शेतकरी बंधू नम शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि ह्याच वर्षी आपली नर्सरी इथं पन्नास एकर पण झाली. आता हे आजचं जे लोडिंग चाललं आहे, श्री नितीन हरिदास शिंदे सर सोना व्यावसायिक आहेत, मुक्काम पोस्ट मंगरूळ चिंचणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगलीसाठी. सरांनी आपल्याकडे केशर आंबा चार वर्षाची रोपं साठ किलोच्या बॅगमध्ये बुकिंग केलेत. रोप आपल्याला हे नऊशे पन्नास रुपयाला घरपोच होतं आहे. बघू शकताय फुटवा कसा. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत सिलेक्शन करून भरायची चाललेली आहेत. साठ किलोच्या बॅगमधली रोपं असल्यामुळं रोपं लावली की आपल्याला एकच वर्षात उत्पादन. भगवान पुढे शेंडे बघा रोपांचे व्यवस्थित, वाऱ्या झोताला नको जायला लय. पुढं पुढं पुढंही करा. बघू शकतोय आपण. आता हे शेतकरी बंधू चार वर्षाचं जे रोप साठ किलोच्या बॅगमध्ये आहे, नऊशे पन्नास रुपये किंमत आहे. याला खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन असे हे लोडिंग चाललेलं आहे. भगवान उभा राहा रोपाजवळ. सर सोना व्यावसायिक आहेत, सोनं चांदीचं दुकान आहे सरांचं. आणि शिंदे सरांनी बुकिंग केल्यानंतर ही रोपं आता आपण पाठवत आहे. डबल वाट आहे, साठ किलोची बॅग आहे. बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळणार. नऊशे पन्नास रुपये रोपाची किंमत. रोपं सिलेक्शन करून भरली जातात स्वतः माझ्या मार्गदर्शनाखाली आणि रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतोय आपण. झाड पूर्ण बुशी आहेत. भगवान सिंगल लावली तर बसतील रोपं. ड्रायव्हर साहेब जरा बघा, म्हणजे बघा तुमचा अंदाज. बरं घे डबल. अशा प्रकारचे भैया ते काढ नको ते काढ नको रोप इकडं आधी. पूर्ण रोपं सिलेक्शन करून दिली जातात. अशी ही चार वर्षाची साठ किलोच्या बॅगमधली पुढील वर्षामध्ये आंबा विकता येतोय. स्वतः सर आणि मॅडम आलते आपल्या नर्सरीवरती. ते देऊ नका रोप, या पुढं. रोपं जी योग्य वाढतात तीच रोपं दिली जातात सिलेक्शन करून. बघू शकतोय आपण जमिनीत लागले की झपाट्यानं वाढ. द्या मिस्त्री काढा ते रोप.
बटवा बाट काढू काय?
नाही ते असू दे की बाट नाही, ते फुटवा यायला आहे.
नाही कापाय काय नाही आणलं रे.
तसं काढू नका मिस्त्री, सोडा ते.
काय सोडून ते निघणार आहे का?
हा दे चल. बघू शकतोय. अरे भगवान वरती शेंडभर रोपांचं.
कुठं कापाय काहीतरी पाहिजे होतं.
अशा प्रकारचं भरगच्च रोप उभारा रोपाजवळ. आमच्या नर्सरीत बाबांनी मुलगा आहेत, बघू शकतोय. नांदेडचे आहेत. बारा वर्ष झालं. ज्यावेळी हा मुलगा अगदी तीन वर्षाचा होता त्यावेळीचा नर्सरीमध्ये आमच्या कामगार म्हणून होते. आज बाबांनी पोरगा बारा वर्षापासून आहेत. अशी रोपं दोन दोन न्या, दोघं दोघं न्या.
बघू शकतोय भरगच्च हिरवीगार रोपं साठ किलोच्या बॅगमध्ये अशी सर्व रोपं. आता शिंदे सरांचं जे मंग मंगरूळ चिंचणीमध्ये गाव आहे, व्यावसायिक असल्यामुळं लहान रोप लावून लक्ष देता येणार नाही, त्यासाठी तयार झाड पुढल्या वर्षी आपल्याला याचं उत्पादन घेता येतं. अण्णा हे रोप काढा, या इकडे एक जण. बघू शकतो किती भरगच्च रोप आहे, फुटव्यांची संख्या अशा प्रकारे जमिनीत लागली की फास्ट वाढते.
रुकना, छोड़ तू छोड़ तू इधर निकलता है ना. हाँ, शिकार देता तो का होगा?
महाराष्ट्रात आपल्याला साठ किलोच्या बॅगमधलं रोप केशर आंबा, याचबरोबर आपल्याकडं तयार फळझाडे पण मिळतात दीडशे किलोच्या बॅगमधील. हा सगळा प्लॉट आपण रायगडला लोडिंग केलेला आहे, जो बासष्ट लाख रुपयाची ऑर्डर होती एका शेतकऱ्यांची, त्यांना ही रोपं दिलेली आहेत. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं सिलेक्शन करून दिली जातात. बघू शकतो आपण. अण्णा ते घेऊ नकोस, इकडे इकडे इकडेच जावा, हे इथं जावा, आत आत हो इथं तिथली काढा, खोड मजबूत आणि रोपं सिलेक्शन करून काढा. का बघा, हां घ्या ते रोप.
काढा दे.
अशा प्रकारची रोपं. आता हे रोप जे आहे हे लावताना आपल्याला खड्डा, हो का, एक मिनिट, हो का, इथं इथं जावा, इथली काढा की.
कौन सा ये?
अरे अंदरवाला हो मिस्त्री निकाल की देते आप ले लो खाली
हे करा, हे करा, हे करा.
हाँ, मिस्त्री निकलेगा, खाली लेंगे.
मिस्त्री, हो का, ते एक द्या, ते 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 बघा, ते रोप दिलं सगळ्यांनी, हे रोप द्या, हो का, हो का, हे रोप द्या,
चांगला चांगला दे.
हम्म. हा, आहे,
हो का, त्या पलीकडे पण बुशी आहे बघा. अशी पूर्ण रोपं सिलेक्शन करून दिली जातात. चार वर्षाचा आंबा, केशर आंबा ओरिजिनल रोप लावलं की आपल्याला लगेच झपाट्यानं वाढ. मिस्त्री हे रोप द्या, हो का, हे रोप द्या, हे पण रोप द्या, हो का, द्या की.
हे हे बी चांगलं आहे, थोडं चांगलं आहे, हे बी चांगलं आहे.
देख सकते हो कि आप कि हम ये
बघू शकतो रोपं स्वतः सिलेक्शन करून द्यायला आहे आपण.
चांगलं चांगलं.
अशा प्रकारचा आता ह्या रोपाला खड्डा जो आहे हा आपल्याला दोन बाय दोन बाय दोन फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, सिमेंट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. ते पण रोप घ्या, ते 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 पलीकडलं ते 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 घ्या, हे हे पलीकडलं पलीकडलं मिस्त्री, हे हे हां ते घ्या, ते द्या पलीकडलं.
थांबा, हे बी चांगलं आहे. चांगला नाही है सर. हे हे हे
आता इकडं पण आहे ते पण घ्या, बांधा तिथं रोप. हे जे सुतळी निघते हा बघा मिस्त्री, हे जे निघते हे घ्या,
हम्म. हे ते वो रस्ते लेके
हे निकाल रे, आणि बांधा प्रत्येक रोपं. काळजीपूर्वक स्वतः आपल्या मार्गदर्शनाखाली लोडिंग होत असते आणि शेतकरी बंधूंना रोप चांगलं सिलेक्शन करून दिलं जाते.
ड्रायव्हर साहेब जरा गाडी मागे घेताय काय?
पुढच्या वर्षी शिंदे साहेबांनी यातला आंबा विकून ह्याचं उत्पादन निघणार आहे.
जरा बांध.
अशा प्रकारचा हा केशर आंबा बघू शकतोय आपण. वरती बांधा सर,
अच्छा आम है.
अरे ऐसा नहीं, जोर नहीं लगाने का, जोर नहीं लगाने का.
बघू शकतोय. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचे हे साठ किलोच्या बॅगमधील केशर आंबा. तर रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंच आळवून द्यायचे आहे. भगवान, रोपा शेंड सरळ करा. ते शेंड कुठे जातात बघा रोपांचं. अशा प्रकारचे नियोजन. रोपं उतरताना पण शिस्तात रोपं उतरायचे आहेत. एक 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 रोपं स्टेप लेवल घ्यायचे आहे. भरताना किती काळजीपूर्वक भरलं जाते बघू शकतो आपण. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
ए, घ्या लवकर पैलवान.
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुढच्या वर्षी केशर आंबा लगेच उत्पादन चालू होते येणाऱ्या सीझनमध्ये.